Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सर्वज्ञानी विश्वप्रवक्त्यांची बहीण शोभणाऱ्या महाज्ञानी सुषमा अक्कांनी पुन्हा एकदा आपल्या अकलेचे तारे तोडले. एका वाहिनीला मुलाखत देताना त्या म्हणाल्या की ठाणे हे स्वर्गीय केदार दिघेंचं आहे आणि स्वर्गीय केदार दिघेंच्या सांगण्यावरून राजन विचारेंनी काहीतरी राजीनामा दिला होता वगैरे वगैरे. अहो, केदार दिघे हे तुमच्याच पक्षाचे उमेदवार आहेत आणि स्वतःच्या पक्षाच्या जिवंत उमेदवाराला स्वर्गीय करण्याचा कारनामा करणाऱ्या या अक्काबाईंच्या अकलेची मला तरी कीव करावीशी वाटते. जिवंत उमेदवाराला आपण स्वर्गीय केलंय. कदाचित संपूर्ण उबाठा गटाला स्वर्गीय केल्याशिवाय ही अक्काबाई थांबतील असं मला वाटत नाही. अहो, ठाणे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं आहे आणि ज्या व्यक्तीला आनंद दिघे साहेबांचं नाव आठवत नाही त्या व्यक्तीला ठाण्यावर, शिवसेनेवर, बाळासाहेबांवर बोलण्याचा अधिकार आहे? ठाणेकर याला माफ करतील? आणि शिवसेनेच्या इतिहासाबद्दल या व्यक्तीला किती ज्ञान आहे हे त्यांनी स्वतः दाखवून दिलंय. त्यामुळे अशा व्यक्तीला उपनेता करणाऱ्या महान नेत्यांच्या बुद्धिमत्तेला भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही आता व्हायची का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.